भूम तालुक्यातील ओबीसी समाज बांधवांनी बाईक रॅली काढत गोलाई चौकामध्ये रास्ता रोको करून आंदोलन करण्यात आलं आणि उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी जाऊन निवेदन देण्यात आलं. मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. तसंच उपोषणकर्ते प्राध्यापक हाके यांनी शासनानं तात्काळ आपले लक्ष केंद्रित करत योग्य ते निर्णय घ्यावा, अन्यथा भविष्यात ओबीसी बांधवाच्या वतीनं तीव्र असं आंदोलन छेडण्यात येण्याचा इशारा देण्यात आला आहे.
मार्ग काही जे जरांगे पाटलांची भूमिका ओबीसी मधून आरक्षण मागण्याची आहे, या विरोधाला आमचे नेते माननीय लक्ष्मण हाके साहेब व वाघमारे साहेब हे दोघे जण बसलेले आहेत. यांची प्रकृती भरपूर खालावलेली आहे, म्हणून आम्ही सर्व ओबीसी बांधव भूम परांडा वाशी मतदारसंघातील एकत्र झालो झालेलो आहोत. आणि जर लक्ष्मण हाके साहेबांकडे सरकारने तात्काळ जर नाही दखल घेतली त्यांच्या आंदोलनाची, तर ह्याच्यापेक्षा जाहीर तीव्र तीव्र अशा मोठं आंदोलन करण्यात येईल.
त्यांना मागणी अशी आहे, प्राचार्य लक्ष्मण हाके सर वडी वडीगोद्री इथे ओबीसीच्या आरक्षण वाचवण्यासाठी जे बसलेले आहेत, त्यातील प्रामुख्याने मागणी आमची अशी आहे की जे मराठा समाज जो आरक्षण मागत आहे तो त्यांनी त्यांच्या सरकारला, केंद्र सरकारला भांडून घ्यावा, परंतु आमच्या ओबीसी आरक्षणातून त्यांना जे सगळे सोयऱ्याची त्यांची मागणी आहे की आमच्या ओबीसी आरक्षणातून आम्ही कदापिही सरकारनं लागू करू नये, ही जी हाके सरांची मागणी आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, त्यांची जी आज प्रकृती खालावलेली आहे, अत्यंत एकदम प्रकृती त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्यात मला वाटतं काल परवा, याची सरकारनं अजून गांभीर्याने दखल घेतलेली नाही, ती सरकारनं दखल घ्यावी याच्यासाठी आज आम्ही उपविभागीय अधिकारी कार्यालयाला निवेदन देण्यात आलं. आणि सरकारनं जर तात्काळ याची दखल नाही घेतली तर याच्यापेक्षा ओबीसी बांधव हा भूम परांडा वाशीतील नव्हे धाराशिव जिल्ह्यातला अधिक तीव्र आंदोलन करण्यात.
आज भूमी येथे सकल बहुजन समाजाच्या वतीनं प्राध्यापक लक्ष्मण ओबीसी समाजाच्या वतीनं प्राध्यापक लक्ष्मण हाके सर जे उपोषणासाठी बसलेले आहेत त्यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी मोटरसायकल रॅलीचं आयोजन, त्याचबरोबर उपविभागीय कार्यालय दंडाधिकारी मॅडम यांना निवेदन या ठिकाणी सादर करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं राज्य सरकारला एकच मागणी आहे की राज्य सरकारनं तातडीनं या ओबीसी आरक्षणावरती निर्णय घेतला पाहिजे. आज बऱ्याच दिवसापासून धनगर समाजाचा एस टी आरक्षणाचा प्रश्न असेल, वंजारी समाजाचा वाढीव आरक्षणाचा प्रश्न असेल, त्याचबरोबर तीनशे ऐंशीपेक्षा जास्त जातींचा या ठिकाणी आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो एकदम एकदम भिजत पडलेला आहे. आज आमचा या ठिकाणी ओबीसी समाजाचा जो मेळावा, जो आंदोलन होतं, मग यापेक्षाही तीव्र आंदोलन या काळात येणाऱ्या काळात आपण या ठिकाणी करणार आहोत. राज्य शासनाने या ठिकाणी गंभीरपणे जर या गोष्टीचा विचार नाही केला तर यापेक्षाही मोठं आंदोलन तर उभाच राहील, परंतु राज्य सरकारला याचे परिणाम येणाऱ्या विधानसभेला भोगावे लागतील हे मात्र निश्चित आहे.
प्रतिनिधी गौस शेख, भूम, जिल्हा धाराशिव, N T V news Marathi.